परभणी विधानसभा निकालाची सुरुवात झाली आहे. सध्या महायुतीचे उमेदवार आनंद बोरसे यांना तिसऱ्या फेरीपर्यंत पंधरा हजार सातशे नव्वद मतं मिळाले असून ते आठशे नव्वद मतांनी आघाडीवर आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांना चौदा हजार नऊशे मते मिळाली आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार शेख नासीर यांना पाचशे सहा मतं मिळाली आहेत. जिंतूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार मेघना साकोरे यांना चौथ्या फेरीपर्यंत तेरा हजार एकशे त्र्याहत्तर मतं मिळाले असून ते चारशे चौऱ्याण्णव मतांनी आघाडीवर आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार विजय भांबळे यांना बारा हजार सहाशे एकोणऐंशी मतं मिळाली आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुरेश नागरे यांना दहा हजार चारशे छप्पन्न मतं मिळाली आहेत. पाथरी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार राजेश विटेकर यांना पाचव्या फेरीपर्यंत बारा हजार सहाशे चौतीस मतं मिळाले असून ते चारशे ब्यान्न ब्याण्णव मतांनी आघाडीवर आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बोडकर यांना बारा हजार एकशे बेचाळीस मतं मिळाले आहेत व राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार सईद खान यांना आठ हजार पाचशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार विशाल कदम यांना दुसऱ्या फेरीपर्यंत नऊ हजार सातशे तीस मतं मिळाले असून ते एक हजार आठशे सत्तेचाळीस मतांनी आघाडीवर आहेत. तर महायुतीचे उमेदवार रत्नाकर गुट्टे यांना सात हजार आठशे त्र्याऐंशी मतं मिळाली आहेत व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सीताराम गंधाडमामा यांना दोन हजार वीस मतं मिळाले आहेत. पाहूयात डिटेल अपडेट.